या ठिकाणी काही अ, गोष्टी आपण आमच्यासमोर निश्चितपणे मांडल्या. Pandit राठोडांनी आणि निलेभाऊंनी देखील अ, जास्तीत जास्त आमच्या बंजारा समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशी जी अपेक्षा व्यक्त केली आहे, निश्चितपणे आमचा हा प्रयत्न असेल की जेवढं जास्तीत जास्त प्रतिनिधित्व आपल्याला देता येईल तो देण्याचा प्रयत्न आपण करू. फुलसिंग जाधवजींनी या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय लावलेला आहे की बंजारा समाजाच्या सवलती या नकली सर्टिफिकेट काढून त्या ठिकाणी लाटल्या जात आहेत. निश्चितपणे मी सांगतो की आम्ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन तयार करतो की ज्या ज्या ठिकाणी घुसखोरी झाली आहे, ज्या ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं त्या त्या समाजाच्या सवलती या लाटल्या जात आहेत, त्याच्यावर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी आता आम्ही तयार करतो आहोत. त्यामुळे आपण चिंता करू नका. बंजारा समाजाच्या ज्या सवलती आहेत त्या खऱ्या बंजारा समाजाला.